चार गाड्या आणि गाड्या सुटल्या. सेमीफायनल या मैदानातला एक सुटला आणि चार गाड्या त्या ठिकाणी लढत चालू आहे.
मागवा मागवा. मागे सरा, ए सरा मागे, पुढे येऊ नका.
इकडे एकला वडकीकर, दोनला हडपसरकर, तीनला वडकीकर आणि चारला चाळीसगावकर. दोघात लढत चालू आली. आड्याल हडपसरकर आणि पड्याल वडकीकर. अतिशय सुंदर आणि निर्विवाद वर्चस्व. मैदानातला दोन सुटला. चारी गाड्या फुरसुंगीच्या. कोण होणार फायनलसाठी पात्र? बघा कशी लढत आहे.
लढत चालू आहे.
जिगरबाज बैल आणि त्यावरती बसणारा मर्दानी जोके. लढत चालू आली. तिघात लढत चालू आहे. या ठिकाणी दोघात अंतिम क्षणाला लढत चालू आहे. पड्याल इजू आणि आड्याला खूप अतिशय सुंदर.
जुडेवर गाड्या सुटल्या, साईडला व्हा,
गाड्या सुटल्या, गाड्या सुटल्या. या मैदानातला सेमीफायनल तीन सुटला आणि तीनच गाड्या पळताय.
साईडला व्हा, साईडला
बघा कशी लढत चालू आहे. आड्याल किरकाटवाडीकर आणि पड्याल फुरसुंगीकर आणि तिकडे ताम खडाकर. तिघात लढत चालू आहे.
मागवा,
परंतु या ठिकाणी सुंदर अशी गाडी पळते.
चला साईडला व्हा.
अखंड भारत गाजवतोय असा.
ए काळा शर्ट साईडला या.
गाड्या सुटल्या, गाड्या सुटल्या. सेमीफायनल या मैदानातला चार सुटला. एक गाडी सुपरफास्ट बाहेर गेली. इकडे तीन गाड्यात लढत चालू आहे. कोण होतोय फायनल साठी पात्र?
आणि इकडे बलमा पलीकडे व्हाईट गोल्ड.
आड्याला म्हातारा पळतोय आणि पड्याल तरण पळतोय आणि मध्ये आदत पळतोय. तिघात लढत चालू. शेवटचा क्षण कोण होतोय फायनलला पात्र? पाहायला मिळणार आणि गाड्या सुटल्या, गाड्या सुटल्या. सेमीफायनल या मैदानातला आज पळतोय.
चला मागवा मागवा मागवा, पुढे येऊ नका अजिबात.
कशी लढत आहे. इकडे एकला वडकीकर आहेत, दोनला धायरीकर आहेत, तीनला नांदगावकर आहेत आणि चारला हडपसरकर आहेत. लढत चौघात चालू. कोण होतोय फायनल साठी पात्र? शेवटच्या क्षणाला ड्रायव्हरचा चालकपणा आणि गाडी फायनल साठी पात्र.
सुटल्या गाड्या, सुटल्या, साईडला व्हा.
सुटला. गाड्या सुटल्या, गाड्या सुटल्या. सेमीफायनल या मैदानातला 6 सुटला आणि 6 मध्ये लढत चालू आहे. इकडे एकला फलटण का, दोनला गराडकर, तीनला फुरसुंगीकर आणि चारला फुरसुंगीकर. सुंदर अशी लढत चालू आली. शेवटच्या क्षणाला कोण होतोय फायनलला पात्र? आड्याला सुट्टी आणि पड्याला शंभू. अतिशय सुंदर. गाड्या सुटल्या, गाड्या सुटल्या.
तिसऱ्या क्रमांकाचं बक्षीस.
शेवटचा सेमीफायनल या मैदानातला 7 सुटला. लढत चालू आहे तिघात. आड्याला कुठे 2ला नेरे आणि 3ला उरळीकर. तिघात लढत चालू आहे. कोण होतोय फायनलला पात्र? बैला बरोबर ड्रायव्हरचा एक कस लागला. बैलगाडीचं क्षेत्र आहे. नुसता एकटा बैल पळून चालत नाही, जोडीदार सुद्धा तोला मोलाचा. अतिशय सुंदर लढत.